आम्हाला साधारण दोन मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. काल घडलेल्या घटनेची कोकण विद्यापीठामध्ये काल जी रॅगिंग झाली त्याच्यावरती थोडी चर्चा करायची आहे. कारण विद्यापीठामध्ये आम्ही गेले अनेक महिने काही गोष्टींसाठी पाठपुरावा करतोय आणि तिथून आम्हाला असमाधानकारक उत्तरं मिळतात, त्याचं थोडीशी पोलखोल आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, आमच्यावरती थोडेसे गुन्हे दाखल होत आहेत. जी कंपनी आपल्या स्वतःच फ्रॉड आहे आणि आज पक्षाकडे आलेल्या काही तक्रारी आहेत आणि तक्रारीच्या माध्यमातून आपण जेव्हा एखादी गोष्ट किंवा एखाद्या मदत करायला जातो त्या मदतीचा गैरफायदा करून घेऊन कुठेतरी राजकीय पाठबळ त्याच्या पाठीमागे आहे असं वाटतं आणि आपल्याला पक्षाला बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याविषयी बोलणार आहोत. कोकण कृषी विद्यापीठाचं जे आहे ते रॅगिंगचं, त्याच्या पाठीमागे मला वाटतं आपण कधी मागणी केली होती?
आपण साधारण एक महिन्यापूर्वीपासून आपल्याला कुणकुण लागली होती की विद्यापीठात काहीतरी अशा पद्धतीचे गैरप्रकार सुरू आहे, म्हणून आपण साधारणतः एक महिन्यापूर्वीपासून विद्यापीठाच्या संपर्कात आहोत. आपण त्यांना 30 प्रश्न विचारले होते. त्या 30 प्रश्नांपैकी एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर ते देऊ शकलेले नाही आहेत आणि कुठल्याही गोष्टीचं क्लिअरिफिकेशन ते देऊ शकत नाही आहेत. आपण त्यांना साधारणतः महिनाभरापूर्वीच विचारलं होतं की तुमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी आहे का, तर त्यांनी आमच्याकडे अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे म्हणून सांगितलं होतं. जर अँटी रॅगिंग कमिटी अस्तित्वात आहे तर ती काय करते, कारण की रॅगिंगसारखे एवढे घृणास्पद प्रकार उघडीस येत आहेत, मग ती कमिटी कुठल्या प्रकारच्या मुलांचे समुपदेशन करते, काय काय जागृती करते विद्यार्थ्यांमध्ये, याबद्दल काहीच माहिती नाही आहे. जी समिती आहे त्यांनी आम्हाला पेपरवरती दिले, ती पेपरवरतीच आहे, प्रत्यक्षात काही काम नाही तिचं. आणि जर असती तर त्यांना काल त्यासाठी चौकशी समिती अपॉइंट करायची वेळ आली नसती 11th आवरला. त्यामुळं हे प्रकार आहेत. त्या सोबतीला आपण त्यांना विचारलं होतं की त्यांच्याकडे आकृतीबंधातील एकूण पदं मंजूर किती आहेत, त्या एकाकी पदं किती आहेत, अशी त्यांच्याकडे एकूण त्यांना अलॉट झालेल्या पदांची संख्येची विचारली होती, ती सुद्धा त्यांनी अर्धवट माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे एकाकी पदांमध्ये ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्यासोबत शारीरिक शिक्षण निवेदक अशा पद्धतीचे पदं त्यांच्याकडे मंजूर आहेत, जी एकाकी आहेत पण त्यांच्याकडे 2-2 3-3 ह्याच्यावरती काम करतात. कित्येक अधिकारी कर्मचारी आहेत. ठीक आहे, रिसर्च सेंटर असल्यामुळे संशोधन अधिकारी आपण समजू शकतो की त्याला एखादा प्रोजेक्ट आहे तो 2 वर्ष 5 वर्ष चालतो म्हणून त्याला एका जागेवर राहू शकतो. पण असे कित्येक अधिकारी आहेत की 6-6 7-7 वर्ष एकाच पदाला टिकून आहेत.
3 वर्षांतर त्यांची बदली झाली पाहिजे होती आणि त्याच अधिकाऱ्यांकडे त्याच त्याच अधिकाऱ्यांकडे एकमेकाचे अधिभार दिले गेलेले आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचे असलेलं रजिस्ट्रार म्हणजे कुलसचिव, इंजिनियर आणि कॅफो ही 3 पदं ही सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची असते विद्यापीठामध्ये. 2001 आम्ही त्यांना ज्या वेळेला प्रश्न विचारला की या संदर्भात पाठपुरावा केला काय, कारण की आपल्याकडे सरकारी अधिकारी त्यात कार्यरत नाही आहेत, तर त्यांनी सांगितलं 2019ला मार्चमध्ये का एप्रिलमध्ये आम्ही त्या संदर्भात पत्र पाठवले. त्यानंतर 2 सरकार आली, 2 मुख्यमंत्री आले, त्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याचा पाठपुरावा करायचा वाटला नाही आणि त्यांच्याकडच्या अस्तित्वात असलेल्या अधिकाऱ्यांकडे त्या इतक्या महत्वाच्या पदाचा अधिभार दिलेला गेलेला आहे. कसा एक विद्यापीठाचाच अधिकारी जे सरकारी इतक्या मोठ्या पदावरती जबाबदारी असते तो कशा पद्धतीने ट्रान्सपरन्सी त्यामध्ये बाळगू शकेल? भरतीमध्ये सुद्धा अनेक त्यांच्याकडे प्रकार होत आहेत. कंत्राटी भरती त्यांच्याकडे जी काय होते त्या कंत्राटाची जाहिरात त्यांनी देणं गरजेचं असतं किंवा त्यांचं कार्यक्षेत्र पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत आहे, तिथल्या प्रत्येक ग्रामपंचायतपासून प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये त्याची नोटीस लावणं गरजेचं अपेक्षित असतं, पण ते स्वतःच्या विद्यापीठ किंवा कॉलेजपुरतीच तेवढी नोटीस लावायचं काम करतात आणि कंत्राटदार नेमून त्याची कर्मचाऱ्यांची भरती केली जाते. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी साधारणतः 8 किंवा 9 वर्ष सेवेची कंत्राटीमध्ये पूर्ण झाल्यानंतर त्याला परमनंट करण्याचा सरकारी नियम आहे. त्यांच्याकडे 8-8, 9-9, 10-10 वर्ष पार करून गेलेले काही लोक आहेत, त्यांना सुद्धा ती परमनंट करण्यासंदर्भात कोणती हालचाल करत नाही आहे. त्या संदर्भातला एक जो समितीचा अहवाल आहे ते त्याचं माहिती देतीलच महेंद्र गोळेकर आमचे.
अहवाल समिती.
परमनंट करणे हा कंत्राटी कर्मचाऱ्यांना ह्याबद्दल खूप त्यांचा हात आकस आहे. आणि ज्या वेळेला आम्ही हे प्रश्न विचारले त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये त्यांनी संभ्रम निर्माण केला की आम्ही तुमचं परमनंटशिप करत होतो पण मनसेने आक्षेप घेतला. मनसेने कुठलाही आक्षेप घेतला नाही. मनसेने उलट त्यांना विचारणा केली होती, जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना परमनंट कधी करणार आहेत, त्यांना तुम्ही इतके वर्ष तुमच्याकडे सेवा करतायत, इतके वर्ष सेवा देत आहेत, त्यांना कुठलाही तुम्ही हमी देणं गरजेचे आहे, पण परमनंट करणं गरजेचं आहे. पण विद्यापीठ त्यावरती कोणत्याही पद्धतीची कार्यवाही करत नाही जी अपेक्षित होती. त्यानंतर आता राज्यात एक प्रकरण गाजते पूजा खेडकर, त्या अनुषंगाने मी प्रश्न केला होता की आपल्या विद्यापीठात अशी किती पूजा खेडकर कार्यरत आहेत, काय माहिती घेतली का? त्यांनी खाजगीत बोलताना काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केले 5-6 असतील अशा पद्धतीचं उत्तर त्यांच्याकडून आलेलं आहे. आमच्याकडे काही कागदपत्र सुद्धा आलेली आहेत की अस्तित्वात आहेत. पूजा खेडकर प्रकरण आज उघडीस आलेलं आहे, यापूर्वीपासून तिथे आहेत. पत्रकार बांधवांना आमची विनंती की तुम्ही स्वतःहून त्या गोष्टीचा शोध घ्यावा, कारण आमच्यापर्यंत ती माहिती आलेली आहे. केलं असतं तरी ही रॅगिंग सारखी घाणेरडी गोष्ट घडलेलीच नसती. त्यामुळे विद्यापीठाच्या मॅनेजमेंटवरतीच आमचा आक्षेप आहे. आमचा विरोध विद्यापीठाला कुठे नाही, कारण विद्यापीठ ही आमचे कोकणाची अस्मिता आहे, आमचं नाक आहे, म्हणून आम्ही त्यासाठी तळमळीने धडपडतोय. पण विद्यापीठामध्ये काही मोजके 5-6 लोक आहेत जे विद्यापीठ चालवतात, ते चुकीच्या पद्धतीने चालवत आहेत. ते डॉमिनेट करतायत काही लोकांना, प्राध्यापकांना, सहाय्यक प्राध्यापकांना सुद्धा या गोष्टीची अडचण होते, पण भविष्यातील होणारी अडचण लक्षात घेऊन ते कोणी बोलत नाही आहे. या लोकांच्या दबावाला आमच्या 4-5 लोकांवरती आक्षेप आहे, म्हणून आज तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आम्ही योजले आहे. आणि कसं बोलायला आणि घडायला आम्ही महिनाभर ज्यावरती काम करतोय त्याचीच बरोबर काल रात्री बातमी यावी. जर महिनाभरापूर्वी आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि त्याच वेळी पावलं उचलली असती, ही गोष्ट फार पूर्वी उघडीस आली असती आणि त्या तरुणाला न्याय मिळाला असता. एक तर कुलगुरू हतबल आहे, दुसरी कुलगुरूंच्या मान्यतेने गोष्टी होत आहेत, किंवा तिसरं कुलगुरूंना कोण जुमानत नाही. कारण की एकंदरीत बोलताना कुलगुरूंकडून उत्तर येण्यापेक्षा आधी आजूबाजूच्या स्टाफकडून उत्तर येत होते. आम्ही प्रश्नावली केली त्यावेळेला आणि जी उत्तरं देत होती तीच लोक 8-8, 7-7, 8-8 वर्ष एकाच पदावरती चिकटून आहेत. अत्यंत जबाबदार पदावरती असलेल्या लोकांनी खोटी उत्तरं दिली आम्हाला. आम्ही पॉइंट आउट करून विचारलं की ही आधी व्यक्ती किती वर्ष कुठल्या पदावरती आहे? साहेब ती 2 वर्ष आहे. आणि ती व्यक्ती 2 वर्षावरती असेल तर 2020 ची त्याची ऑर्डर त्या पदावरती कशी निघाली, त्याची पण ऑर्डर आमच्याकडे आहे. 2018ला त्या काही लोकांनी स्वतःच्या सहीनिशी काही लोकांचे प्रमोशनची ऑर्डर काढले तर कसा त्या अधिकाऱ्यांनी काढले. त्यामुळे म्हणून आमचं म्हणणं आहे की अत्यंत बेजबाबदार कारभार चालू आहे. आम्हाला दापोली कृषी विद्यापीठ अनेक ठिकाणी स्वतःचं नाव लौकिक मिळवते, स्वतः अनेक अनेक चांगले चांगले, आता 4 दिवसांपूर्वी काही मुलांना 15-15 लाखाची स्कॉलरशिप मिळालेली आहे. म्हणजे दापोली विद्यापीठामध्ये प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक अत्यंत चांगलं काम करत आहेत, पण त्याच्यावरती पाणी फिरण्याचं काही काम हे 4-5 वरिष्ठ अधिकारी करत आहेत. त्यांना विद्यापीठाचं नावलौकिक किंवा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात काही घेणं देणं नाही आहे, त्यांना वैयक्तिक स्वार्थासाठी चालू आहे. आणि ह्याच गोष्टीसाठी आम्ही विद्यापीठावरती धडक दिली होती. आमच्या 30 प्रश्नांपैकी एकाही प्रश्नाचं समर्पक उत्तर ते देऊ शकलेले नाही आहे. लेखी उत्तर दिलेले आहेत, थातुरमातुर उत्तर दिलेली आहेत, जी आम्ही त्यांच्याकडे प्रूव्ह सुद्धा केली की ही थातुरमातुर उत्तर आहेत, त्याच्यावरती त्यांच्याकडे काही एक उत्तर नव्हतं. त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांबद्दल ज्यावेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांनी ऑफ the record पुन्हा असं सांगितलं की कर्मचाऱ्यांचीच इच्छा आहे की ते कंत्राटदार येऊ नये आणि आमच्यातलाच कोणतरी तुम्ही कंत्राटदार डिक्लेअर करा, असं कसं होऊ शकेल? आणि ज्यावेळेला आम्ही तिथून निघून आलो त्या कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन तिथे सांगितलं जाते की मंत्रालयाने तुमच्या कामावर आक्षेप घेतला आणि तुम्हाला घरी पाठवायला सांगितलं. अशा प्रकारचे कारभार चालू आहे, जे आम्ही 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की लवकरच जाहीर उघड करू, ते आज उघड करतोय. आता आम्ही तुमच्या माध्यमातून आज आम्ही वैयक्तिक भेट घेऊन प्रश्न केले होते, आता तुमच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतोय, त्यांनी या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं, कारण संपूर्ण कोकणाच्या जनतेला याची उत्तर अपेक्षित आहे, कारण की आमची कोकणाची अस्मिता आहे हे विद्यापीठ. फेरफार केले गेलेले आहेत. बरं, जी तारीख खोडलेली आहे ती त्या ज्या अधिकाऱ्याने स्वतःची तारीख खोडलेली आहे त्या अधिकाऱ्याचा त्या ह्याच महाविद्यालयात शिकलेला आहे, ह्याच विद्यापीठात शिकलेला आहे, त्या विद्यापीठाचा प्रवेश घेतानाचा फॉर्म बघितला असता ती जन्मतारीख आणि खोडलेली जन्मतारीख एक आहे.
इकडून तिकडून पळवाटा काढून एखादं गॅजेट सबमिट करून, बरं जे गॅजेट सबमिट करतात त्या गॅजेटवरती स्पष्ट उल्लेख आहे की ही निव्वळ जाहिरात आहे, याचा सरकार कोणतीही जबाबदारी घेत नाही. मग तो पुरावा म्हणून विद्यापीठ कसं कन्सिडर करू शकतं? त्या संदर्भात तत्कालीन कुलगुरूंनी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं मी त्याला चॅलेंज करू शकत नाही असं आत्ताच्या कुलगुरूंचं म्हणणं आहे. जर एखाद्या सरकारमध्ये एखाद्या मंत्र्याचा किंवा मुख्यमंत्र्यांचा निर्णय चुकला असेल, विथ due respect मी हा विषय बोलतो त्यांचा, चुकला असेल तर करंट मुख्यमंत्री तो निर्णय फेरबदल करू शकत नाही का, किंवा त्यावरती पुनर्विचार करू शकत नाही का? कायदा तशी तरतूद नाहीये का?
याच्या पुढे समजा या पत्रकार परिषदेमधून काही आम्हाला समाधानकारक उत्तरं जर मिळाली नाही, त्या विरोधात आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. तसा आम्ही साहेबांकडे हा विषय पूर्ण मांडलेला आहे, साहेबांकडे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. साहेबांच्या आदेशाने याच्यापुढे जे काय असेल आम्ही यापुढे आंदोलन करू.